आपल्या भारतामध्ये खूप कमी सूर्यनारायण मंदिर आहेत, त्यामधलेच एक आपल्या कर्नाटकामधील पट्टणकुडी गावामध्ये देखील आहे आणि तिथे तीनशे वर्षापूर्वीची एक मूर्ती आहे. तर ती मूर्ती तिथे कशी आली आणि त्यामागचा काय इतिहास आहे, तर चला जाऊन बघूया. तर हेच आहे ते सूर्यनारायण मंदिर, जे पट्टणकुडी बस स्टँडच्या बरोबर बाजूला. आपल्या भारतामध्ये सूर्यदेव मंदिरांची संख्या खूप कमी आहे. ओडिशामधील कोणार्क, काश्मीरमधील मारण आणि महाराष्ट्रामधील रत्नागिरी, त्याचबरोबर आपल्या कर्नाटकामधील पट्टणकुडी गावामध्ये अशी फक्त चारच मंदिरे आहेत. केवळ पट्टणकुडीच नव्हे तर संपूर्ण हिंदू परंपरेला भूषण असलेले हे सूर्यनारायण मंदिर आहे. या मंदिराला पुरातन इतिहास आहे आणि या मंदिरातील सूर्यदेवांची मूर्ती जवळजवळ तीनशे वर्षापूर्वीची आहे. तर पट्टणकुडीमध्ये ही मूर्ती कशी आली यामागचा इतिहास सांगितला जातो की इथे एक बुवा महाराज नावाचे साधू राहायचे एका झोपडीमध्ये. जेव्हा ते उत्खनन करत असताना त्यांना सूर्यदेवांची मूर्ती सापडली. मग ग्रामस्थांनी ठरवले की या मूर्तीची प्रतिष्ठापना श्री महालक्ष्मी मंदिराजवळ करायची. तेराव्या शतकात पट्टणकुडी गावामधील असलेले हे मंदिर पुरातन सूर्य मंदिरांपैकी एक आहे, पण नैसर्गिक आपत्तीमध्ये हे नष्ट झालं होतं. पण तीनशे वर्षापूर्वी उत्खनन करत असताना ही मूर्ती सापडली गेली. तर बैलगाडीने ही मूर्ती घेऊन जात असताना या बैलगाडीचे बैल आता असलेल्या मंदिराजवळून काही केल्यास पुढे जात नव्हते. तर तेव्हा बुवा महाराजांनी सांगितले की या मूर्तीची स्थापना इथेच करायची. तर या मूर्तीसोबत एक मोडी लिपी दगडी स्तंभ सुद्धा मिळालेला आहे. द्विभुजाधारी आणि तेजस्वी मूर्ती काळ्या आणि निळ्या शाळीग्राम दगडामध्ये साकारली आहे. ही मूर्ती सात अश्व असलेल्या स्तासह कोरण्यात आली आहे. या मूर्तीच्या दोन्ही भुजा पद्मविभूषित आणि साळंकृत आहे. तर या मूर्तीवरती खूप मोठ्या मोठ्या आर्किओलॉजिस्टनी रिसर्च केल्यानंतर समजले गेले की ही मूर्ती सूर्यदेवांची आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी टीम nipanikar zone YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक आणि शेअर करा. आम्ही मिळूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ.